राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त कोल्हापूर येथील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियममध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी खासदार धनंजय महाडिक उपस्थित होते. त्यांनी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना आदराने अभिवादन केले. या खास दिनानिमित्त राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते खेळाडूंना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. खेळाडूंच्या मेहनतीला मिळालेला हा सन्मान केवळ त्यांच्यासाठीच नव्हे, तर येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल, असं महाडिक यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय क्रीडा दिनाचे औचित्य साधून हॉकी खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी भव्य हॉकी स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेमुळे हॉकीचा प्रसार आणि विकास होण्यास मदत होईल, अशी आशा व्यक्त करण्यात आली. या सोहळ्यामुळे मेजर ध्यानचंद यांचे अतुलनीय कार्य पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर आले. क्रीडा क्षेत्राबद्दलचा अभिमान नव्याने जागृत झाला आहे. या कार्यक्रमाला शिवसेना खासदार धैर्यशील माने, S R Jadhav, Subhash Patil, Vidya Shiras, Vijay Sardar, L G Pawar, Sachin Chavan, Sudhakar Jamadar, Manisha Patil, Rohini Mokashi, Pradeep Salunkhe, Sachin Pandav, Sayaji Patil, Raghu Patil, Bandu Mane, S M Jadhav यांच्यासह अनेक खेळाडू, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.